C MARATHI, चर्चाही होणारच.
शिरदवाड राष्ट्रीय गुणवत्ता अभिवचन NQAS या अंतर्गत शिरदवाड येथील उपकेंद्र मानांकनासाठी पात्र ठरलंय. त्यामुळे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या संदर्भात राज्यस्तरीय समितीनं महिनाभरापूर्वी या आरोग्य केंद्राची तपासणी केली होती. त्यामध्ये शिरदवाड उपकेंद्र मानांकनासाठी पात्र ठरले. या निवडीच्या अनुषंगानं प्राथमिक आरोग्य केंद्र शिरदवाड यांना गुणवत्ता मानांकनाचं पालन व रुग्णकेंद्रित सेवा प्रभावीपणे व उत्कृष्ट आरोग्य सेवा राबवल्याबद्दल राज्यस्तरीय पात्रता पात्र करून राष्ट्रीय स्तरावरील मूल्यांकनासाठी निवड झाली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी कुमार कदम, डॉक्टर रश्मी जाधवर, डॉक्टर फारुख देसाई, राज्य मूल्यांकन अधिकारी अपर्णा गावकर, डॉक्टर थोरात, डॉक्टर सायली शेलवंत, जिल्हा मूल्यांकन अधिकारी डॉक्टर प्रियंका साबळे, डॉक्टर हर्षल वेदक, डॉक्टर सुलक्षणा पवार यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. यासाठी उपकेंद्राचे शिवाजी आर्गे, अभिजित भोसले, वंदना गिरमल, सुप्रिया मॅडम, उपकेंद्र शिरदवाड तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र अब्दुललाट यांचे कर्मचारी यांनी यासाठी परिश्रम घेतला. C मराठीसाठी शिरदवाडहून बाळासाहेब पगडे.